Jadhavar group of इन्स्टिट्यूटच्या वतीने सहावा आदर्श माता पुरस्कार वितरण सोहळा पुण्यातील न-हे येथील प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव Jadhavar सभागृहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माहेर संस्थेच्या संस्थापिका आणि ज्येष्ठ समाजसेविका सिस्टर लुसी कुरियन या होत्या. मुंबईच्या पोलीस उपायुक्त अश्विनी सानप या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. महाराष्ट्र राज्याचे मृद आणि जलसंधारण मुख्य सचिव सुनील चव्हाण, सिद्धिविनायक ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष राजेश सांकला, कर्नल महादेव घुगे, राहुल जगताप, पूजा पारगे, प्राचार्य डॉक्टर सुधाकर Jadhavar, उपाध्यक्ष ॲडव्होकेट Shardul Jadhavar, खजिनदार सुरेखा Jadhavar आदी व्यासपीठावर उपस्थित होते. महाराष्ट्र राज्याचे मृद आणि जलसंधारण मुख्य सचिव सुनील चव्हाण यांच्या मातोश्री सुशिला चव्हाण, पुण्याचे माजी महापौर प्रशांत जगताप यांच्या मातोश्री रत्नप्रभा जगताप आणि सिद्धिविनायक ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष राजेश सांकला यांच्या मातोश्री प्रमिला सांकला यांना आदर्श माता पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. साडी, श्रीफळ, पुणेरी पगडी, सन्मानचिन्ह, सन्मानपत्र असे पुरस्काराचे स्वरूप आहे. पुरस्काराचे हे यंदा सहावे वर्ष असून संस्थेच्या खजिनदार सुरेखा सुधाकरराव Jadhavar यांच्या वाढदिवसानिमित्त हा विशेष सोहळा आयोजित करण्यात आला. आपले मनोगत व्यक्त करताना सिस्टर लुसी कुरियन म्हणाल्या, माहेरमध्ये आज अनेक लोक राहतात, जे रस्त्यावर राहतात, त्यांच्यासाठी ही संस्था सुरू केली. संस्थेच्या प्रवेशद्वारासमोर ठेवलेल्या मुलांना आम्ही सांभाळले. मला पैशासाठी काम करायचे नाही. प्रेम हाच धर्म आहे हे मानून मी कार्य करत आहे. तसेच काम समाजात व्हायला हवे असे मतही त्यांनी व्यक्त केले.
हम लोग सब सोचेंगे, मेरा माँ को मैं रोड पर नहीं दे लेंगे, माहेर संस्था साथी क्यों खड़ा रहेंगे? क्योंकि माहेर में आज दो हज़ार छह सौ लोग रहता है. एक संस्था ने सिक्स सेवेंटी हाउसेस क्यों मैं को खोलना पड़ा? क्यों? Because they were on the road. जो रोड में है उनको मैं उठाते के संभालते हैं. बच्चे लोग नहीं है संभालने के लिए. पागल हो गया माँ, उसको उधर रोड पर, पागल हो गया बाप रोड पर है, उनको मैंने उठाता है. बच्चे लोग भीख मांगते हैं, वो बच्चे को मैंने उठाता है. जो बच्चे को रोड पर छोड़ दिया, गेट के सामने, मेरे मेरे गेट के सामने रख के चले गया, क्यों? लड़की है, वो लड़की को मैं संभालती हूँ. It's not my, मैं शादी नहीं किया और मेरे को कोई तो भी कल एक बच्चे मैंने एक संस्था में गया, मेरे को बोलते, दीदी आपको क्या सैलरी मिलते हैं? बच्चों मेरे को सैलरी नहीं चाहिए, मैं सैलरी के लिए काम नहीं, शादी नहीं किया, किसके लिए मैं जमा करूँ? ओके, I am doing. मेरे को माहेर खाना देता है, रहने के लिए थोड़ा एक बेड मिला है, मैं खुश हूँ. मेरे को पैसा के लिए काम नहीं करने के, मेरे दिल से मेरे को काम करने के. आप सबको I have kept love is my religion बोलेगा तो प्यार से मेरे को सबको संभालना, यही मेरा ये है, दूसरा कुछ नहीं है. So whenever you are free, please come to Maher sir, please. Thank you so much and I ask you to visit Maher.
अश्विनी सानप म्हणाल्या, निस्वार्थी, त्याग आणि समर्पण भावनेने मुलांना वाढवले आणि त्या मुलांच्या नावाने आज आपली ओळख करून दिली जाते, हे प्रत्येक मातेचे भाग्य आहे. प्रत्येक माता आपल्या पाल्याला आदर्श असेच घडवत असते. तरी देखील काही प्रवृत्ती वेगळ्या वाटेवर चालतात, त्यावेळी त्या मातेला अतिशय दुःख होत असते. आईच्या संस्कारातून समाज घडवण्याचे कार्य करण्याकरता प्रत्येकाने प्रयत्न करायला हवा. भारतात वृद्धाश्रम खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे. विभक्त कुटुंब पद्धतीमध्ये आई-वडिलांना स्थान मिळत नाही. आई-वडिलांच्या कष्टाची जाणीव प्रत्येकाने ठेवायलाच हवी, असेही त्यांनी सांगितले.
पोलीस दलामध्ये मी काम करते, वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी मी पाहत असते. प्रत्येक माता आपल्या मुलाला किंवा मुलीला आदर्शच घडवण्याचा प्रयत्न करत असते. कुठल्याच मातेला असं वाटत नाही की आपला मुलगा वेगळ्या प्रकारच्या किंवा समाजाला अहितकारी होईल अशा प्रकारच्या वा-, वाटेवर चालावा. तरी देखील काही प्रवृत्ती त्या प्रकारच्या वाटेवर चालतात तेव्हा त्या मातेला अतिशय दुःख होत असेल. जर आपण सकाळी वर्तमानपत्र उघडलं, वर्तमानपत्रामध्ये याच सगळ्या बातम्या असतात. इथे तुम्ही सगळे तरुण मुलं मुली आहात. मुलींवर तर आपण चांगले संस्कार करतोच, पण माझी सर्व मातांना विनंती आहे की त्यांनी मुलांवर देखील संस्कार करावेत. त्या करतच असतात, परंतु मोठं झाल्यानंतर एक वेगळी विचारसरणी मुलं अंगीकारतात आणि आपल्यावर जे संस्कार केलेले आहेत ते कुठेतरी विसरले जातात. आईला वाटतं की माझे संस्कार कुठेतरी कमी पडलेले आहेत, परंतु तशी गोष्ट निश्चितच नसते. मुलं वेगळ्या वाटेवर चालायला लागलेली असतात आणि आई वडिलांचं ऐकत नाही. मुलांना माझी ही कळकळीची विनंती आहे की जेव्हा आपण असं कुठलं कार्य किंवा असं कुठलं काम करत असतो जे समाजाच्या हितकारी नाही किंवा मुलींची छेडछाड म्हणा, छोट्यातलं छोटं उदाहरण सांगते, तेव्हा हा विचार त्यांनी करावा की आपली बहीण भविष्यात चालून आपली मुलगी या ठिकाणी असेल तर एक बाप म्हणून, एक भाऊ म्हणून, मग तो मोठा असू देत भाऊ, छोटा असू देत, आपल्या काय भावना असतील. जर आपल्या बहिणीला, आपल्या मुलीला जर कोणी छेडछाड केली तर आपण त्याला मारून टाकण्याची भाषा करतो आणि तीच गोष्ट आपण इतरांच्या मुलींच्या बाबतीमध्ये करतो. ही गोष्ट निश्चितच, अ, अतिशय वाईट आहे. समाज आपण कुठे कुणीकडे घेऊन चाललेलो आहे याकडे खरोखरच चिंतन करून बघण्याची गरज आहे. तुम्ही सर्वजण सुशिक्षित आहात, तुम्ही सर्वजण अतिशय चांगल्या संस्थेमध्ये शिक्षण घेत आहात आणि हा चांगला समाज घडवण्याचा वसा तुम्ही असाच पुढे चालू ठेवणार आहात याबद्दल माझ्या मनामध्ये तिळमात्र शंका नाही आहे.
पुरस्काराला उत्तर देताना प्रमिला सांकला म्हणाल्या, आईकडून आपल्याला शिकवण मिळते. समाजसेवेचे गुण मी माझ्या आईकडून घेतले. समाजातील गरजूंना पाहून खूप दुःख वाटते. त्यामुळे अशांची सेवा करण्याचे व्रत मी घेतले आहे. ॲडव्होकेट Shardul Jadhavar म्हणाले, आईचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. नेहमीच पडद्यामागे राहून प्रत्येक आई मुलांना घडवत असते. आईने लहानपणापासून केलेले संस्कार, योग्य शिक्षण आणि मार्गदर्शन यामुळे प्रत्येक व्यक्ती आपापल्या क्षेत्रात यशाचे शिखर गाठू शकतो. त्या प्रत्येक यशस्वी व्यक्तीमागे त्यांच्या आईचे अमूल्य योगदान असते. त्यामुळे समाजातील अशाच यशस्वी व्यक्तींच्या मातांचा सन्मान संस्थेतर्फे केला जातो, असेही त्यांनी नमूद केले.
आलेला असणार आहेत म्हणून ते या ठिकाणी नाहीये. आज तुझ्या वाढदिवसाच्या दिवशी सुद्धा तुझा नवरा तुला वेळ देऊ शकत नाही या ठिकाणी. दिवस दिवस आपलं बोलणं होत नसेल, दिवस दिवस आपण भेटू शकत नसू, जेवण आपली दिवस दिवस होत नसतील, परंतु काही लोकांना एक्सप्रेशन्स देता येतात, काही लोक एक्सप्रेशन्स मध्ये या सगळ्या गोष्टी सांगू शकत नाही. परंतु आई नसल्यावरती काय भावना असती ते त्या चार तासांमध्ये ऑपरेशनच्या पिरियडमध्ये मी आणि बाबांनी अत्यंत जवळून त्या ठिकाणी पाहिली. त्याच्यामुळे मी एकच गोष्ट आईला सांगू शकतो आणि ती म्हणजे की आईसाठी काय लिहू, आईसाठी कसे लिहू, आईसाठी पुरते एवढी श-, एवढे शब्द नाहीत कुठे. आईवरती लिहिण्यास इतपत नाही माझे व्यक्तित्व मोठे. जीवन हे शेत तर आई म्हणजे विहीर, जीवन ही नौका तर आई म्हणजे तीर, जीवन ही शाळा तर आई म्हणजे आई म्हणजे पाटी, जीवन हे काम तर आई म्हणजे सुट्टी, आई म्हणजे मंदिराचा उंच उंच कळस, आई म्हणजे अंगात अंगणातली पवित्र तुळस, आई म्हणजे भजनात गुणगुणावी अशी संतवाणी, आई म्हणजे वाळवंटात यावं असं थंडगार पाणी, आई म्हणजे आरतीत वाजणारी अशी लयबद्ध टाळी, आई म्हणजे वेदनेनंतरची पहिली आरोळी, स्वामी तिन्ही जगांचा आई विना भिकारी.
Moshi न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे, पुणे.